ही मिरवणूक चौतीस तास पुण्यातली मिरवणूक त्या ठिकाणी रस्त्यावरती बऱ्याचशा मंडळांनी मंडप टाकणे, गणेश उत्सव सुरू झाला होता, तो उद्देश बाजूला पडला आहे.
ते ऍक्च्युली बंद व्हायला पाहिजे. ते होणार ना, सगळ्यात मोठा त्रास तर ढोलांचा होता, ढोल पण नियोजन नव्हतं काही.
आणि बाकीच्यांचं थोडं थोडं काही वाजलं की तुम्हाला त्रास होतो. कालावधी आहे त्याच्यावर काही मर्यादा आणतात का ते पाहिलं पाहिजे.
नमस्कार, डिजिटल रणशिंगमध्ये स्वागत आहे. माझं नाव सारंग काळे आणि आपण आहोत जे एम रोडच्या सुभद्रा हॉटेलमध्ये. आत्ताच जस्ट गणेशोत्सव अ, संपन्न झालेला आहे आणि अ, आपण बघू शकता की अ, गणेशोत्सव जोरात अ, साजरा झाला आहे, कारण आताच थोड्या दिवसात निवडणुका येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव कसा साजरा झाला आहे ते आपण इथल्या ज्येष्ठ नागरिकांशी आपण संप अ, संवाद साधणार आहोत आणि अ, त्याच पार्श्वभूमीवर अ, देखावे आणि मांडव अजून सुद्धा अ, रस्त्यावर दिसत आहेत, त्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय नाव?
माझं नाव विजय कदम, मी पुण्यामध्येच राहतो. आता तुम्ही गणेश उत्सवासंबंधी बोलला.
गणेशोत्सव कसा होता या वर्षीचा?
यावर्षीचा गणेश उत्सव अतिशय उत्साहाने साजरा झाला. छान पद्धतीचं नियोजनसुद्धा करण्यात आलं. पोलिसांच्यावरती भरपूर ताण पडला, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला विसर्जनाचा जो कालावधी आहे त्याच्यावर काही मर्यादा आणतात का ते पाहिलं पाहिजे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, होणारा अफाट खर्च थोडासा समाधानकारक वाटत नाही. समाजामध्ये वेगवेगळ्या स्तराची लोकं पुण्यामध्ये राहतात. स्तराची म्हणजे आर्थिक, कोणाचं उत्पन्न कोणाचं कमी जास्त, अनेक लोकांचे छोटे मोठे व्यवसाय अडचणीमध्ये येणार नाहीत याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आपण शहरामध्ये राहत असताना अनेक समाजाची लोकं आपल्याबरोबर इथे राहत असतात. अनेक वेळा आपण पाहतो टी व्हीवरती, सिनेमा, वेगवेगळ्या पेपर्समध्ये आक्षेप घेतला जातात की या याच्या मिरवणुकीचा अमका त्रास झाला, त्याच्या मिरवणुकीचा अमका त्रास झाला. तर सर्व धर्म समभाव जर आपल्याला राखायचा असेल तर या विषयाचा शांतपणे विचार केला पाहिजे.
म्हणजे क- कसा असला पाहिजे अ, गणेशोत्सव तुमच्यामध्ये?
मला असं वाटतं की इतरांना त्रास होणार नाही याची काळजी निश्चित घेतली पाहिजे. यावर्षी शासनाने आवर्जून दोन वाजेपर्यंत स्पीकर लावायला परवानगी दिली आणि बाकीच्यांचं थोडं थोडं काही वाजलं की तुम्हाला त्रास होतो, ही भूमिका थोडीशी आपल्याला समाजात लक्षात घेतली पाहिजे की त्यांचे भोंगे तुम्हाला वाजायला लागले की तुम्हाला त्रास होतो आणि तुमचे ढोल ताशांना त्यांना त्रास होत नाही का हो?
हा डीजेचाही बराचसा यूज होता, तर कसं कसं होता डीजेचा आवाज वगैरे पुणे?
भयानक आवाज हो. सामान्य मुलांना, लहान मुलांना, स्त्रियांना, वयस्कर माणसांना आणि तरुणांना सुद्धा इतक्या मोठ्या आवाजाचं जर तुमचं डेसिबल पॉईंट्स काही असतात ते जर वाढत असतील तर थोडी काळजी घ्यायला हवी असं मला वाटतं की सगळ्यांना सगळ्यांना मुलांनाही त्याच्यामध्ये आनंद व्यक्त करायचा आहे.
अजून सुद्धा रस्त्यावर मांडव वगैरे आहेत, तर त्याचा ट्रॅफिकला काही त्रास होतोय वगैरे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, आता काही गोष्टी आपल्याला समजावून घ्याव्या लागतील की एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला उत्सव साजरे करायचे तर त्याचा थोडा त्रास आपल्याला सहनच करावा लागणार आहे. परंतु आपल्या धर्मपद्धतीप्रमाणे पहिलं मला असं वाटतं की इतरांना त्रास होणार नाही याची काळजी जर घ्यायची असेल तर मांडव वेळेवरती उतरवले गेले पाहिजे, त्याचा इतरांना त्रास होणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. परंतु मुलांसाठी दहा दिवस मुलं याच्यामध्ये पूर्ण प्रकारे काम करत आहेत, दोन दिवस मांडव उतरायला लागू शकतात हे समजू शकतो आपण. परंतु रस्त्याने चालताना नागरिकांना मात्र त्याचा त्रास निश्चित होतो.
नमस्कार, काय नाव?
कुंदन परदेशी.
अं, कसा होता या वर्षीचा गणेशोत्सव?
गणेशोत्सव छान होतं, पण पण नियोजन नव्हतं काही.
हम्म. काय वाटतंय असं आहे का?
लोकांना त्रास आहे, ट्रॅफिकचा केवढा प्रॉब्लेम होता,
हम्म. अजून सुद्धा रस्त्यावर मांडव आहेत, त्याबद्दल काय सांगा?
ते काढायला पाहिजे ना.
हम्म.
प्रत्येक जबाबदारी येते मंडळाची, हे ते. पण हे काय असंच चालू, किती वर्ष असंच चालू आहे.
डीजेचा त्रास झाला का या वर्षी?
होणार ना. सगळ्यात मोठा त्रास तर ढोलांचा होता. ढोल एक महिन्या आजूपासून घराच्या आजूबाजूला ढोल वाजवत बसतात ते दोन दोन वाजे रात्रभर.
हम्म.
वयस्कर लोकांना खूप त्रास येतो ॲक्च्युली.
हम्म.
त्या घरात लहान मुलं असतील, वयस्कर असतील, ते ॲक्च्युली बंद व्हायला पाहिजे ते खरं.
अं, ते पारंपरिक अं, गोष्टी आहेत ना या कसं?
अहो, पारंपरिक पण ते गणपती उत्सवाच्या आधी एक महिनाच हे पारंपरिक उत्सव चालू होतो यांचा.
डीजेचा काय त्रास वगैरे तुम्हाला?
भयंकर त्रास होता ना, तुम्ही थांबू शकत नाही पाच मिनिटं पण ते सगळे.
मग तुमच्या मते कसा असला पाहिजे गणेशोत्सव?
शांत उत्सव करावा, पण हे काय लोकांना त्रास होऊ नये.
पुणे जिल्ह्याचे माजी अ, जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्यासोबत आहेत आणि त्यांचे आपण मतं जाणून घेणार आहोत की अ, आत्ताच गणेशोत्सव पार पडलेला आहे आणि मांडवांचा अ, वा- वाहतुकीवर परिणाम होत आहे. परत डीजेचाही आवाज पुण्यात फार वाढलेला होता, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गणेशोत्सव कसा असला पाहिजे आणि गणेशोत्सव त्यांच्यामध्ये कसा असला? नमस्कार.
नमस्कार. खरं तर ज्या उद्देशाने गणेश उत्सव सुरू झाला होता तो उद्देश बाजूला पडला आहे, कारण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळकांनी तर बाकीच्या काही मंडळींनी एकत्र येण्याकरता हा उत्सव पुण्यामधून सुरू केला आणि त्याचं प्रप प्रमाण प्रचंड वाढलं आहे. संपूर्ण भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेर देखील गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
या वर्षीचा गणेशोत्सव कसा होता?
खरं तर पुणे शहरामध्ये बोलायचं झालं, रस्ते तेवढेच आहेत, वाहतूक प्रचंड वाहतुकीचं प्रमाण वाढले आणि रस्त्यावरती बरेचशा मंडळांनी मंडप टाकणे, त्यामुळे वाहतुकीला अडथळा, वाहतुकीचे ट्रॅफिक जाम, या सगळ्या समस्या सर्वसामान्य नागरिकांना भेडसावतात. आणि विसर्जन मिरवणुकीला डीजे असतील, मोठे वाद्य असतील, कर्कश आवाज, याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर प्रचंड होत असतो. पारंपरिक पद्धतीच्या त्या ठिकाणी वाद्य वाजवले तर त्याला लोक समजून घेतात, परंतु डीजेचा आवाज आणि त्या ठिकाणी लोकांना त्रास होतो, वयस्कर लोकांना तर मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्या गोष्टी गोष्टी थांबल्या पाहिजे. आनंद उत्सव साजरा करणं हे चांगली गोष्ट आहे. लोकांनी दक्ष राहणं, मंडळांनी दक्ष राहणं, आपले कर्तव्य बजावणं आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहता मिरवणूक आहे. ही मिरवणूक चौतीस तास पुण्यातली मिरवणूक त्या ठिकाणी आज चालली. मोठ्या मानाच्या गणपती त्या ठिकाणी वेळेत त्यांचं विसर्जन आलं, पण बाकी मंडळाला काही अडचण आल्या आणि रेकॉर्ड ब्रेक चौतीस तास त्या ठिकाणी मिरवणूक पुणे शहरात पाहायला मिळाली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही इथंच होतो डेक्कनला, तर इथं देखील वाहनाच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. बरेचसे रस्ते पुण्यातले, मध्य पुण्यातले रस्ते बंद होते, त्यामुळं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. या सर्व गोष्टी पाहता गणपती उत्सव त्या ठिकाणी साजरा करूयात, केला पाहिजे, परंतु त्या त्रास सर्वसामान्य नागरिकांना होता कामा नये या मताचा मी.
धन्यवाद सर.
सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करणारे लोकमान्य टिळक यांनी ज्यावेळेस हा गणेशोत्सव सार्वजनिक करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांच्या समकालीन असलेले त्यांचे सहकारी न्यायमूर्ती रानडे यांनी टिळकांना इशारा दिला होता की टिळक महाराज, तुम्ही जो हा सा देवाऱ्यातला गणपती रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे भविष्यात काय दुष्परिणाम होणार आहेत ह्याचा तुम्ही विचार केला का? आणि भविष्यात होणाऱ्या दुष्परिणामांचा आत्ताच विचार करून तुम्ही हा देवाऱ्यातला गणपती रस्त्यावर आणू नका, असा इशारा न्यायमूर्ती रानडेंनी टिळक महाराजांना दिला होता. तर रानड्यांनी जो इशारा दिला होता त्यांचे जे बोल आहेत ते सत्यात उतरतायत का असं आपल्याला वाटतंय का? असं जरा याबद्दल आपलं जे काय मत आहे ते आपण या कॉमेंटमध्ये आपण निश्चितपणे कळवा.
हे होती पुण्यातील काही ज्येष्ठ नागरिकांची मतं अ, जे की अ, एक सामाजिक एकोपा राखला पाहिजे. अ, परत गणेशोत्सव मोस्ट ऑफ the आवाजाचा त्रास होते लोकांना, परत अ, मांडवांमुळे ट्रॅफिकची गर्दीचं नियोजन होत नाही आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं अ, ज्येष्ठ नागरिकांचं मत आहे. धन्यवाद. मी सारंग, माझ्यासोबत कॅमेरामॅन ईश्वर.